श्री स्वामी समर्थ. पूर्वपुण्याई होती गाठी, म्हणून घडल्या ह्या गोष्टी, झाली स्वामी राजभेटी, परम भाग्य आपुले. खरंच आपण जे कोणी स्वामी भक्त आहेत, आपले खूप भाग्य आहे की आपण सद्गुरूच्या या ब्रह्मांडाच्या चालक मालक पालक असलेल्या भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सानिध्यात आहोत, त्यांच्या सेवेमध्ये आहोत आणि त्यांचे नाव आपल्या मुखामध्ये आहे. आपल्यासारखे भाग्यवंत या जगात दुसरे कोणी नसेल असे मला वाटते. आणि स्वामींनी आपल्या भक्ताला जे अभयवचन दिलं आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी आज देखील प्रत्येक भक्ताला त्याची प्रचिती देतात. प्रत्येक भक्ताच्या पाठीशी वेळोवेळी कसे उभे राहतात या अनुभवातून आपल्याला कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने आज बघावा. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी श्रीगोंदा येथील रहिवासी आहे. अहिल्यानगर आमचा जिल्हा आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. माझे माहेर हे राहुरी, पण मला श्रीगोंदा येथे दिलेले आहे. मी सर्वप्रथम सांगू इच्छिते की मी स्वामींच्या सेवेमध्ये कसे आले. स्वामींच्या सेवेत येण्याचं एकच कारण होतं, ते म्हणजे दुःख. अचानक माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठं संकट पुढे उभे राहिलं, जे मी कधीही त्याचा विचार केला नव्हता असे संकट पुढे उभे राहिले. हे संकट दूर होण्यासाठी मी आमच्या गावामध्ये स्वामींचा मठ होता. रस्त्याने जाता जाता सहज मला ते मठ दिसला. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य दिसलं. त्यावेळेस मी मनात बोलले की जर तुम्ही खरंच असाल तर माझं हे जे दुःख आहे, माझ्यावरती जे मोठं संकट आलं आहे ते नकळतपणे तुम्ही दूर करा. जर हे संकट तुम्ही दूर केलं तर मी तुम्हाला मानेल आणि तुमची सेवा करायला सुरुवात करेल, असं मी स्वामींना मनोमन बोलली. मी मठातसुद्धा गेली नव्हती, रस्त्यावरून गाडीवर जाताना असं मी बोलली. आणि काय आश्चर्य स्वामी भक्तांनो, जे माझ्यावरती संकट होतं ते दोन दिवसामध्ये स्वामींनी त्याचं निवारण केलं. खूप मोठं संकट म्हणजे पूर्ण आयुष्य माझं त्याच्यावरतीच अवलंबून होतं, असं संकट माझ्यावरती होतं. पण स्वामींनी माझं माझ्या त्या संकटातून बाहेर काढलं आणि तेव्हापासून मग मी स्वामींच्या सेवेमध्ये आले. मला सुरुवातीला अक्षरशः काहीच येत नव्हतं. म्हणजे आपण नाही का नवीन सेवेमध्ये आल्यानंतर खूप अडखळतो, खूप करू वाटतं पण काहीच येत नाही आणि कंटाळाही फार येतो. तसंच मलाही होत असायचं. अक्षरशः मी जेव्हा स्वामींच्या आरतीला मठात जायचे त्यावेळेस मी असे खूप मागे पुढे होत होती आणि माझ्यातील जे दोष आहे ते बाहेर निघतात असे सर्वजण म्हणत होते. कारण जोपर्यंत आपल्यात दोष असतात तोपर्यंत आपल्या ते आपल्याला सेवा करताना डोळ्यातून पाणी येणं, जांभळी येणं, त्यानंतर शरीराची आपोआप हालचाल होणं, आळस येणं, करू न वाटणं, असे सर्व काही घटना आपल्या प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांबरोबर सुरुवातीला घडत असतात. त्या दरम्यान स्वामी भक्तांनो, आमच्या म्हणजे माझ्या आईकडे जे काही आमचे भाऊबंध होते त्यांचा प्रचंड त्रास आम्हाला सुरू झालेला होता आणि मला भाऊ नाही, कोणीच नाही, त्यामुळे कुणाचाही आधार नव्हता आणि हा त्रास कमी कसा होणार यासाठी आम्ही ज्या मठामध्ये जात होतो त्या मठातील सेवेकऱ्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही रोज अकरा वेळेस कालभैरव अष्टक आणि अकरा वेळेस वल्गासूक्त ही सेवा करायला सुरुवात करा आणि ज्या हातामध्ये पिवळ्या मोहरा आणि थोडीशी उदी महाराजांची घ्या, त्यावरती अकरा वेळेस कालभैरव अष्टक, अकरा वेळेस वल्गासूक्त म्हणा आणि त्या मोहऱ्या भारून तुम्ही जिकडे तुम्हाला ज्या शत्रूचा त्रास आहे, जे तुम्हाला त्रास देतं त्यांच्याकडे ते टाकून द्या, असं त्यांनी सांगितलं आणि आम्ही सुरू केलं. अक्षरशः सुरुवातीला आमच्याकडे स्वामींचा फोटो देखील नव्हता, काहीच नव्हतं, फक्त एक नित्यसेवा आणि माळ आम्ही घेऊन आलो होतो. मोठा आवाज होऊ नये, कोणी काही बोलेल या भीतीने आम्ही हळू आवाजामध्ये ते कालभैरव अष्टक म्हणत होतो. खूप कंटाळा, आळस यायचा, पण तरी पण आम्ही करू लागलो होतो. त्यानंतर हळूहळू मग रोज मठात जाण्याची सुरुवात झाली. महाराजांची गोडी खूप वाढली आणि जो काही त्रास होता तो त्रास आणखी वाढत चालला होता. कारण जोपर्यंत आपले जे शत्रू आहे ते आपल्याला मग खूप मा आमच्यावरती ते हसत होते की आता देवाला लागले, देव काय करणार आहे यांचं, असं म्हणून ते हसायचे. पण मला स्वामींवरती पूर्ण विश्वास होता की आज माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते चांगलं चांगले होण्यासाठीच. त्यामुळे आम्ही महाराजांची खूप सेवा वाढली वाढवली होती. आणि त्या दरम्यान आम्हाला महाराजांचं यूट्यूबला एक गणेश महाराज जे आहे त्यांचं आम्हाला प्रवचन ऐकायला भेटलं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जर कोणी आपली निंदास्तुती करत असेल तर आपले पाप हे लवकर कमी होत असतात. कारण आपली जर निंदास्तुती कोणी केली तर त्याचं जे आपले जे पाप आहे ते त्याच्या डोक्यावरती जात असतात, असं त्यांनी सांगितलं. त्यावेळेस महाराजांनीच कुठेतरी हा संकेत दिला असं वाटलं आणि मग खूप सेवा सुरू केल्या. आमचं हे दुःख कमी होण्यासाठी आमचा योग स्वामींनी घडून आणला. आम्हाला दिंडोरी येथे जाण्याचा योग आला. दिंडोरी येथे आम्ही गेलो. तिथे नाईट सेवासाठी आम्ही गेलो होतो. त्या दिवशी नाईट सेवेमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ होता. त्याला श्री बगलामुखी हा मंत्र संपुष्ट लावून होतं. हा मंत्र शत्रू जननाशक आहे. आपल्यावरती जर खूप शत्रूचा प्रभाव असेल तर या मंत्राचा जप केला जातो आणि त्या दिवशी हीच सेवा तिथे होती. आम्ही रात्रभर खूप मनापासून ती सेवा केली. त्यानंतर प्रश्नोत्तर आम्ही लिहून दिले होते. ते आम्हाला तिथे सात गुरुचरित्र पारायण, तीन नवनाथ पारायण करायला सांगितले होते. आणि मग आम्ही घरी आलो आणि गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. आता काही नियम धर्म काही एक माहीत नव्हतं, कसं करायचं हेही माहीत नव्हतं. सुरुवात होती आणि मग तरीही महाराज करून घेतील ही अपेक्षा स्वामींकडून होती आणि स्वामींनी तसे करून घेतले. माझं दुसरं पारायण चालू होतं. मी जवळपास सात पारायण करायचे होते, तर हे पारायण तीन तीन दिवसामध्ये एक पारायण असं मी हे पारायण करायला सुरुवात केली. तीन दिवसाचं एक पारायण मी करत होते. दिवसभर वाचन करत करायची, चारच्या नंतर बंद करायची, बारा ते साडेबारा बंद ठेवायची, असं कंटिन्यू वाचन मी करत होते. हे सात पारायण <clears throat> एकवीस दिवसामध्ये मी कंप्लीट केले. त्यानंतर स्वामी भक्तांनो, मला या पारायणामध्ये स्वामींनी खूप छान छान प्रचिती दिली. स्वामींनी दर्शन देखील दिले. ज्यावेळेस मी एकावन्नावा अध्याय वाचत होते त्यावेळेस अक्षरशः घरामध्ये कोणीच नव्हतं. माझे आईन ते सर्वजण काम करत होते आणि मी एकटी वाचन करत होते. त्या दरम्यान जे आपलं साप असतो तो साप आमच्या घरामध्ये आला. तो साप असा होता की त्याचा निम्मा कलर हा निळा होता आणि निम्मा कल कलर हा भगवा होता. पूर्ण भगवा, जसे महाराज वस्त्र घालतात तसे त्याचा मागचा कलर होता. तो साप मी बघितल्यानंतर मी थोडीशी घाबरले, पण वाचन करताना मी उठू शकत नव्हते, त्यामुळे मी उठली नाही. तो साप डायरेक्ट माझ्या दिशेने जवळ येऊ लागला होता. मला खूप भीती वाटत होती. महाराजांना मी हाक मारली, स्वामी तुम्ही या. त्याने काय केलं की म्हणजे माझ्या पाठीमागे तो गेला, थोड्या वेळ ती पाठीमागे थांबला. त्यानंतर तो पुन्हा पुढे आला आणि तो ग्रंथाखाली गेला. ग्रंथाखाली मी माझं पूर्ण वाचन कंप्लीट केलं. त्यानंतर मी खूप घाबरली. आईलाही सांगितलं की असं घडलं आहे. त्यानंतर आम्ही त्याला खूप शोधलं, खूप म्हणजे खूप, त्या ग्रंथामध्ये, ग्रंथाखाली स सर्वत्र शोधलं, पण आम्हाला तो कुठेही दिसला नाही. त्यावेळेस सर्वजण म्हटले की प्रत्यक्षात स्वामी महाराज दर्शन देण्यासाठी आले होते. त्यावेळेस खूप छान वाटलं, खूप म्हणजे खूप भारी वाटलं. त्यानंतर स्वामी भक्तांनो नवनाथ पारायण देखील केले, नऊ मुले जीव घातले. त्यानंतर दत्त जयंतीचा सप्ताह चालू होणार होता. मठामध्ये खूप मोठा सप्ताह होता, त्यामुळे मठामध्ये पारायणाला बसायची फार इच्छा होती. आमच्या इथे मठामध्ये पहाटे वाचन करतात, त्यानंतर दिवसभर होम हवन वगैरे चालू असतं. आणि मग मला या सेवेमध्ये भाग घ्यायचा होता. महाराज माझ्याकडून ती करून घेत होते. मला असं वाटायचं आमच्या मठामध्ये जो एक नंबर जातो, जो सकाळी सकाळी लवकर जातो त्याला महाराजांची पूजा वगैरे करायला मिळत होतं. मला खूप वाटायचं की मीच एक नंबर जावं आणि मला रोज स्वामींची पूजा करायला मिळावं. त्यासाठी मी पहाटे जवळपास चार वाजताच उठत असायची, आंघोळ करायची आणि सर्वांच्या अगोदर मी कशी जाईन हे बघण्याचा मी प्रयत्न करायची. मी पहाटेच जाऊ लागले.
आणि एकटीच जायची, कुणाचीही भीती मला वाटत नव्हती. जे कुत कुत्रे होते ते भुंकायचे, पण मी जर महाराजांचं नाव घेतलं तर ते देखील शांत बसायचे. त्यानंतर मी सायकलवरती जात होती. तिथे गेली की मग मी औदुंबराला प्रदक्षिणा घालायची, आतमध्ये जायची आणि त्यावेळेस महाराजांचे मला साफसफाई करायला फार आवडत आवडत असायची. पहिल्या दिवशी काय झालं स्वामी भक्तांनो, मी साफसफाई करत होती, त्यामध्ये माझ्या मुखामध्ये श्री स्वामी समर्थ हे नाव चालू होतं. मी जे बस्कर होतं ते उचललं. उचलल्यानंतर मला तेथे पुन्हा एकदा महाराजांचा दृष्टांत झाला. पुन्हा एकदा स्वामींनी त्याच रूपामध्ये मला दर्शन दिलं. सेम तसंच होतं. मी तिथे लगेच त्रिवार वंदन केलं, नतमस्तक झाली आणि तो पुन्हा एकदा ग्रंथामध्ये गेला. आणि मग आता मला वाटलं की मला आता स्वामी पुन्हा एकदा दर्शन देतील का, उद्या देखील माझ्यासोबत असं घडेल का, हे कुतूहल मला वाटलं. त्यामुळे आज देखील मी मठामध्ये लवकरच जाणार हे रात्री मी झोपतानाच ठरवलं. त्यानंतर मी पुन्हा सकाळी आता दररोजच्यापेक्षा लवकर उठली आणि मठामध्ये गेली. आज देखील माझ्यासोबत खरंच तसंच घडलं. महाराजांनी पुन्हा एकदा मला प्रचिती दिली. त्यानंतर स्वामी भक्तांनो मला वेगवेगळे स्थळ यायला सुरुवात झाली आणि आता सर्व काही स्वामींवरती सोडलं होतं. स्वामींना सर्व सांगायची की माझ्यासाठी जो योग्य असेल तेच तुम्ही करा, मला जो कोणी माझ्यासाठी योग्य मुलगा असेल तो तुम्ही निवडा आणि अशा ठिकाणी मला द्या की जिथे तुमची सेवा करण्यापासून मला कोणीही थांबवणार नाही. माझी मला तुमच्या चरणापासून लांब जायचं नाही, मला तुमच्या चरणापासून लांब लोडू लोटू नका, एवढं स्वामींना म्हणायची. आणि मी खूप रडायची, खूप म्हणजे खूप रडायची स्वामींकडे. स्वामींनी त्या दरम्यानमध्ये माझ्याकडून खूप सेवा करून घेतल्या. दुर्गा सप्तशतीचे पाठ, त्यानंतर मल्हारी सप्तशतीचे पाठ, त्यानंतर महाराजांच्या रोज मी एक्कावन्न माळी जप करू लागले होते. स्वामीच माझ्याकडून करून घेत होते आणि माझे लग्न जमले, लग्न जमले, सर्व काही व्यवस्थित झालं. पण आता सर्व काही जबाबदाऱ्या आल्यानंतर थोडी सेवा ही कमीच होत असते. आपल्यावरती खूप भार येतो. अगोदर आपण जेव्हा इकडे असतो सा माहेरी, त्यावेळेस आपण पूर्ण मोकळे असतो, कधी काम केलं नाही तरी चालतं, पण सेवा आपण करतो. पण इकडे तसं नसतं, त्यामुळे माझी सेवा थोडीशी कमी झाली, थोडी म्हणण्यापेक्षा फारच कमी झाली. पण मुखामध्ये कंटिन्यू श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप चालूच असायचा. त्यानंतर स्वामी भक्तांनो सहा महिन्यामध्येच मला प्रेग्नेन्सी राहिली, प्रेग्नेन्सी राहिली आणि मला मुलगी झाली. या मुलीच्या प्रेग्नेन्सीमध्ये मी खूप सेवा केल्या, गुरुचरित्र पारायण जे नाही त्या सेवा केल्या आणि स्वामी कृपेने माझी मुलगी ही खूप हुशार आणि खूप छान झाली. स्वामी भक्तांनो, त्यानंतर हळूहळू माझी सेवा पुन्हा कमी झाली, कारण आता बाळाची जबाबदारी, घरची जबाबदारी, मिस्टरांचंही सर्व काही बघणं, त्यामुळे माझी पुन्हा स्वामी सेवा फार कमी झाली. आणि पुन्हा एकदा दोन वर्षानंतर मला प्रेग्नेन्सी राहिली. यावेळेस मला खूप आशा होती की स्वामींनी मला मुलगा द्यावा, स्वामींकडे मागायची आणि मी एक फार मोठी चूक केली, ती स्वामींनी मला नंतर दाखवून दिली.
स्वामी भक्तांनो, मी मला खूप विश्वास होता की स्वामी मला आता मुलगा देतील. त्यासाठी मी नवनाथ पारायण, गुरुचरित्र पारायण केलं. आता प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर चौथा पाचवा महिना होता, त्यामध्ये मी हे पारायण केले, खूप सारे पारायण केले. आणि मला असं वाटायचं की मी आता एवढे पारायण केले तर स्वामी मला नक्की मुलगा देतील असं मला वाटायचं. पण स्वामी भक्तांनो, ज्यावेळी डिलिव्हरीचा काळ जवळ आला तिथे स्वामींचा खूप मोठा फोटो होता. ते बघून मलाही वाटलं की आता स्वामी मला मुलगाच देणार आहे, हा विश्वास माझ्या मनामध्ये होता. महाराजांचं नामस्मरण चालू होतं. माझं पहिलं सेक्शन होतं, कारण आता ह्या वेळेससुद्धा सेक्शनच होणार होतं. आणि मग मी सेक्शनसाठी गेली. त्यानंतर माझं सेक्शन झालं, सेक्शन वगैरे झालं. त्यानंतर मी डॉक्टरांना विचारलं की मला काय झालं, तर डॉक्टर म्हटले की मुलगी झाली. मुलगी झाली म्हटल्यानंतर माझा काळजाचा ठोका चुकला की महाराजांनी माझ्यासोबत असं का बरं केलं, स्वामींनी असं करायला नको नको होतं, मला मुलगा मागितला होता, का बरं दिला नाही, असं माझ्या मनात असंख्य प्रश्न येऊ लागले आणि मी खूप रडू लागले. ज्यावेळेस मला दोन ते तीन तासानंतर ज्यावेळेस बाळाकडे घेऊ घेऊन जाण्यात आलं त्यावेळेस माझी मुलगी ही म्हणजे आता झाल्याबरोबर बाळ कसं असतं हे तुम्हाला पण माहीत आहे. ते त्याने ते माझ्या मुलीने डायरेक्ट माझं जे हे होतं अंगठा होता तो घट्ट तिच्या हातामध्ये पकडला, इतका पकडला की जसं जणू काय ती सात ते आठ महिन्याची असेल असं तिनं घट्ट पकडला. आणि म्हणजे मला स्वामी दाखवून देत होते की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या योग्यसाठीच केलं आहे, तुझ्यासाठी ही योग्य आहे, हीच मुलगी तुला सांभाळणार आहे, जणू काय स्वामी मला असं सांगत होते. आणि त्यावेळेस मला थोडासा धीर आला, मग मी रडणं बंद केलं. त्यानंतर मग मला माझी चूक काय होती ती स्वामींनी पुन्हा एकदा दाखवून दिली की स्वामींनी मा मी जो विश्वास दाखवला होता तो का बरं माझं मला मुलगा झाला नाही. तर कारण स्वामी भक्तांनो, मी एक फार मोठी चूक केली, ती म्हणजे की मी ज्या देवाला जायची, ज्या ठिकाणी जायची त्या ठिकाणी नव नवस बोलत असायची. प्रत्येक देवाला कुठेही जाऊ नवस बोलायची आणि मला मुलगा द्या असं म्हणायची. त्यावेळेस स्वामींना वाटलं असेल की हिचा माझ्यावरती विश्वासच नाही, प्रत्येक ठिकाणी तेच ही करते, त्यामुळे कदाचित असं घडलं असं मला वाटलं. त्यानंतर स्वामी भक्तांना मी पूर्ण मुलाची अपेक्षा सोडून दिली. जे स्वामींनी केलं ते माझ्यासाठी योग्य केलं या आशेने मी आता जगत आहे. आणि त्यानंतर मी कधीही स्वामींना मागितलं नाही की मला मुलगा द्या, कारण मुलामध्ये काय, मुलगा काय आणि मुलगी काय दोन्ही एकच असतं. किती जण असे आहेत की त्यांना ते सुद्धा नाही, त्यांनी काय करायचं हा विचार स्वामी माझ्या मनात आणतात. आता स्वामींच्या सेवेमध्ये मी खूप सुखी आहे. स्वामी भक्तांनो, त्यानंतर स्वामींनी मला पुन्हा एकदा खूप मोठा अनुभव दिला. त्यानंतर आता माझ्या दोन्ही मुली झाल्या आणि मी माझे मिस्टर मला त्यांच्यासोबत घेऊन गेले. माझे मिस्टर हे जॉबला आहेत तिकडे मला त्यांच्यासोबत घेऊन गेले. आता सर्व जबाबदाऱ्या म्हणजे सासू सासरे वगैरे गावाकडे होते आणि मी इकडं, त्यामुळे आता थोडंसं मला वेळ मिळू लागला होता. आता पुन्हा एकदा नव्याने खूप स्वामींची सेवा सुरू झाली. मी खूप स्वामी सेवा करू लागले. त्यावेळेस स्वामी महाराजांनी मला एकदा खूप मोठा संकेत दिला, पण मला तो संकेत अगोदर कळालाच नाही. नंतर जेव्हा कळालं की स्वामींनी हा संकेत मला दिला, पण स्वामी सेवेच्या ताकदीमुळे मग आज माझं कुंकू जिवंत आहे असं मला वाटतं. कारण माझं मंगळसूत्र हे नवीनच गाठलेलं होतं, तरी देखील ते आपोआप तुटलं. त्यानंतर माझ्या मुलीने माझ्या पायावरती एक सांडशी टाकण्याचं हे झालं तर माझं जोडं तुटलं त्या दिवशी. आणि माझे मिस्टर हे गाडीवर जात असताना त्यांचा खूप जबरदस्त ॲक्सिडेंट झाला, पण स्वामींनी त्यांना वाचवलं. स्वामी कृपेने त्यांना थोडंसं खरचटलं, बाकी कुठेच काही झालं नाही. समोरच्याची गाडी ही खूप तिचं जबरदस्त नुकसान झालं होतं. इतकी भयानक त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता हा समोरासमोर. असं समोरासमोर ॲक्सिडेंट झाल्यानंतर शक्यतो कोणी वाचत नाही. तेथील सर्वजण म्हणायचे की तुम्ही तुम्हाला कसं काही लागलं नाही, किती जोरात तुम्ही आ आदळले, कारण डि डिव्हायडर होतं त्याला जाऊन माझे मिस्टर आदळले होते, धडकले होते, पण त्यांना थोडंसं खरचटलं, थोडंसंच लागलं, फ्रॅक्चर वगैरे देखील कुठेच काही झालं नाही. स्वामींनी त्या सेवेचं फळ मला तेव्हा दिलं असं वाटलं. खूप रडायला येऊ लागलं. स्वामींनी संकेत देतात स्वामी, अगोदर आपल्याला ते कळत नाही, पण स्वामी सेवेची जर ताकद असेल तर आपल्याला स्वामी त्या संकटातून देखील बाहेर काढतात. त्यानंतर स्वामी भक्तांनो असंच काय झालं की आम्हाला प्लॉट घ्यायचा होता. प्लॉट घ्यायचा तर आता पैसे तर जवळ काहीच नाही, पण मग आता काय करायचं? स्वामींपुढे चिठ्ठ्या टाकल्या, त्याच्यामध्ये हो यायचं की तुम्ही घ्या. मग आता स्वामींच्या विश्वास, स्वामींवरती विश्वास ठेवून आपण हा निर्णय घेऊया असं मिस्टर म्हटले की स्वामी आहेत पाठीशी तर आपण करूया, स्वामींचा होकार आहे तर सर्व काही व्यवस्थितच होईल असं ते म्हटले. मग आम्ही स्वामींवरती विश्वास ठेवून खूप मोठा निर्णय घेतला प्लॉट घेण्याचा. आमचं लोनसाठी फाईल टाकली. त्यानंतर आम्हाला जवळपास सात ते आठ लाख रुपये हे कॅश जमा करायची होती. मग आम्ही आमच्याकडे ही कॅश कशी आली आम्हाला काहीच कळालं नाही, कारण जे माझे दागिने वगैरे होते ते गहाण टाकले. त्यानंतर थोडीशी सेविंग होती. आणि स्वामी भक्तांनो यांच्या ऑफिसमध्ये एक मॅडम आहेत, त्या स्वामींच्या खूप निस्सीम भक्त आहेत. मला सांगा की कोणी आपल्याला आपण मागितलं तरी एक रुपया दे देण्यासाठी कानकूस करतं, पण त्या ताई अशा होत्या की त्या स्वतःहून म्हटल्या की काय चाललं काय नाही असा विषय निघाला तर तर हे म्हटले की प्लॉट घेतो आहे असं, तर त्या काय म्हटल्या की माझ्याकडे तीन लाख रुपये पडलेले आहेत, हे तीन लाख रुपये ते घेऊन जा आणि तुझ्याकडे जेव्हा येतील तेव्हा दे. ही बुद्धी त्यांना कोणी दिली तर स्वामींनी दिली, स्वामी आईंनी दिली. आणि ते तीन लाखाचं आमचं खूप मोठं आधार आम्हाला भे भेटला. आम्ही त्यांचे पैसे दोन तीन महिन्यामध्ये दिले, पण जोपर्यंत ज्यावेळेस खरी गरज होती स्वामींच्या विश्वास ठेवून आम्ही जो निर्णय घेतला होता, स्वामी त्या निर्णयावरती खरे उतरले आणि स्वामींनी आम्हाला साथ दिली. आणि स्वामी भक्तांनो, स्वामींनी आमची रजिस्ट्री ही गुरुवारीच केली, कारण रजिस्ट्री होतच नव्हती, त्या साहेबाला सुट्टीच नव्हती. असे खूप दिवस मिस्टरांनी सुट्टी घेतली, पण सर्व दिवस वायाच गेले. मिस्टरांनी तर क कंटाळून आता महाराजांची सेवाच करायची नाही, महाराज म्हणजे करतच नाही असं म्हणून सेवा देखील सोडली होती. पण त्या गुरुवारी त्यांच्या काय मनात आलं की आता शेवटचं म्हणजे होऊ नाही तर नाही होऊ, म्हणून ते फक्त स्वामीचरित्र वाचायला बसले. शेवटचा अध्याय सुरूच झाला की त्यांचा फोन आला की तुम्ही पाच मिन मिनिटामध्ये इकडे येऊन जा आणि लगेच आपली रजिस्ट्री होणार आहे. मी फार वेळ नाही, थोड्याच वेळ आहे. मिस्टर लगेच तसेच धावत पळत गेले आणि स्वामी भक्तांनो फक्त दहा मिनिटामध्ये गुरुवारी आमची रजिस्ट्री झाली. स्वामी कृपेने आमचा स्वतःचा प्लॉट झाला. ही फक्त स्वामींची कृपा आहे, बाकी कुणाचीच नाही. स्वामी सेवेमध्ये खूप ताकद आहे. स्वामी महाराज योग्य वेळ आल्यानंतर जे नशिबात नाही ते देतात, हे म्हणतात ते खरंच आहे. स्वामींची मला आत्तापर्यंत खूप मोठी प्रचिती स्वामींनी अशा दिल्या आहेत. आता आम्ही खूप सुखी आहोत, आनंदात आहोत आणि स्वामींच्या सेवेमध्ये पूर्ण परिवार आमचा रममाण आहे. प्रत्येकजण जण स्वामींची सेवा करतो. माझ्या मुली देखील महाराजांची सेवा केल्याशिवाय घराबाहेर पडत नाही, शाळेत जात नाही. गणपती अथर्वशीर्ष, त्यानंतर प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, त्यानंतर महाराजांची माळ, एवढी सेवा केल्याशिवाय माझ्या मुली घराबाहेर पडत नाही. मिस्टरही तीन अध्याय अकरा माळी जप नाही, पण तीन अध्याय एक माळ करून बा जातात. आणि स्वामी महाराज माझ्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी मी करत असते. स्वामी माझ्याकडून करून घेतात. माझ्या मुखामध्ये कंटिन्यू स्वामींचं नाव असावं अशी स्वामींकडे मी प्रार्थना करत असते. आता स्वामी भक्तांनो, एवढीच इच्छा आहे की जोपर्यंत या श्वासामध्ये श्वास आहे तोपर्यंत महाराजांची अखंड सेवा आमच्याकडून स्वामींनी करून घ्यावी अशीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.